पाणीपुरवठ्याच्या योजना निधीच्या अभावी रखडल्यात, वाशिमचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांची कबुली. नवी मुंबईच्या तळोजा वावंजे या गावातील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या नवीन इमारतीचं शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे चॅलेंज आलं असल्यामुळे रयत शिक्षण संस्थेच्या प्रत्येक शाळेमध्ये AIचा अभ्यास सुरू केला जाणार, पवारांची माहिती. बारामतीच्या सांगवीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शालेय विद्यार्थिनींना 251 सायकलींचं वाटप. यावेळेला अजित पवारांनी विद्यार्थिनींसोबत साधला संवाद. बारामतीमधल्या एका खासगी रुग्णालयाचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. प्रत्येक जिल्ह्यामध्ये डायलिसिसची मोफत सोय करून देण्याचा सरकारचा मानस. जगभरामध्ये गिबलीचा जोरदार ट्रेंड. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा आईसह गिबली ट्रेंड फॉलो केलाय आणि दादांनी आईसोबतचा फोटो सुद्धा शेअर केलाय. संपूर्ण मे महिना संयुक्त महाराष्ट्राचा 65वा वर्धापन दिन महाराष्ट्र महोत्सव म्हणून साजरा करणार. मुंबईमध्ये 3 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांची माहिती. रेल्वेची आरक्षण सेवा आज रात्री 11:45 पासून रात्री 3:45 पर्यंत बंद राहणार. इंटरनेट बुकिंग सुद्धा उपलब्ध राहणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट. गुढीपाडव्याच्या दिवशी मध्य रेल्वेच्या प्रवाशांचे हाल होणार. नेरळ स्थानकामध्ये इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंग सुरू करण्यासाठी रविवारी विशेष ब्लॉक. बदलापूर ते कर्जत दरम्यानची लोकल सेवा सकाळी 10:30 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत बंद. MMRDAकडून पायाभूत प्रकल्पांसाठी 87% तरतूद. ठाण्यामधील गायमुख ते शिवाजी चौक मेट्रो 10, शिवाजी चौक ते विरार मेट्रो 13 आणि कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो 14 या कामाला नवीन आर्थिक वर्षामध्ये सुरुवात होणार. मुंबई मेट्रो मार्गिकेखाली साठलेला राडारोडा तातडीनं हटवण्याचे एकनाथ शिंदेंचे आदेश. नोडल ऑफिसर नेमून कामाच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्याचे आदेश.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.